Hello guys, welcome to my YouTube channel. कसा गेला तुमचा दिवस? मी ना I hope चांगला गेला असेल हे बोलायला विसरली. अं, मी ना आत्ता किती वाजले? साडेबारा झाले. मी मिस्टर अँड मिसेस माही पिक्चर बघता बघता मी आलूचे पराठे बनवले. माझे आलूचे पराठे काय नीट व्यवस्थित झाले नाही. मी झोमॅटोवरून एकदा मागवलेले पराठे आणि मला वाटलं मीही चांगले बनवेल. माझ्या आलू आलूचे पराठे बनवा ब बनवा बोलते बघा. हा दाखवते. हे बघा, हे आलूचे पराठे फुटले सगळे. ही बघा, माझी मेहंदी आता जात आली आहे. मी आता व्हिडिओ बनवलेला एक की ज्याच्यामध्ये मी बोलते आहे, मी आलूचे पराठे बनवलेले. मी आलूचे पराठे काय आता बनवले म्हणजे तर मग ते असे मी फर्स्ट टाईम बनवले. म्हणजे फर्स्ट टाईम I think me second time पण म्हणजे फर्स्ट टाईम पण बनवलेले तेव्हा ते फुटलेले. तर मग मी म्हणून मी नाही बनवत आलूचे पराठे. पण मी झोमॅटोवरून एकदा मागवलेले, म्हणजे खूप दिवस झाले त्याला. तर मी खाल्लेले ना तेव्हा मला ते खूप आवडलेले, म्हणून मी म्हटलं की आज मी बनवून बघते परत, बघूया ट्राय करून. पण सगळे फुटले माझ्याकडून. पुरणपोळी चांगले बनते पण आलूचे पराठे नीटच नाही बनत. तरी मी त्या आलूला त्याला चांगलं घेसलेलं, स्मॅश पण नाही केलेलं. हे असतं ना, खिसणी असते ना छोटीशी, ती चीजची असते, त्याने घिसलेलं. पण काय माहिती नाही कशा आलूचे पराठे फुटले, खरंच कळत नाही. तर असं झालं माझ्यासोबत. आजचा माझा दिवस चांगला होता. आता पण मला अँझायटी होत होती थोडी थोडी. तर तुमचा पण दिवस चांगला गेलाच असेल. तर असं झालं. मला काय बोलायचं आहे का मी विचार करते. आज तर महाशिवरात्रीची मी स्टुडंट्स लोकांना सुट्टी दिलेली. मी घरीच होते आणि झोपा काढत होती. मला आज डॉक्टरकडे जायचं होतं, माझ्या सायकॅट्रिस्टकडे. पण मी आज ओला बुक करत होती जायला तिकडे. एकही ओलावाला येत नव्हता. ओलावाल्यांचं काय झालेलं मला कळतच नाही. एक जण तर मला फोन करून विचारतो, कहाँ जाना है, कहाँ जाना है. त्याला मी हा हा ॲड्रेस सांगितला. त्याच्यानंतर मग त्याने राईडच कॅन्सल केली. त्याच्यानंतर मला ॲक्च्युली मला तिकडे साडेसातला पोचायचं होतं आणि मी सात वाजता इथून निघालेली. आणि मी बुकिंग करते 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 करते, पण कोण काय ॲक्सेप्टच नाही करत होतं. ते करता करता साडेसात झाले. आता मी म्हणलं साडेसातला जर मी आता बुकिंग केली तर तिथेच आठ वाजता पोचेन आणि तिकडे डॉक्टर मग वेगळा ऐकवतो की त्यांना लेट आहे आणि अमकं तमकं. ते डॉक्टरांचं ते ऐकणं पण मला मग विचित्र वाटतं.
मेहंदी छान दिसते गायज. मी सिक्स हंड्रेड रुपीज दिले या मेहंदीला. मी ॲक्च्युली माझं लव माझं कोर्ट मॅरेज झालेलं, लव्ह मॅरेज कोर्ट मॅरेज झालेलं. तर त्याच्यामध्ये ना मी मेहंदी काढली नव्हती. तर मी विचार केला बघूया तरी काय मेहंदी काढायचं फिलिंग असतं, काय असतं, जरा बघूया. म्हणून मी मेहंदी काढली माझ्या ॲनिव्हर्सरीला. पण हा वर्थ आहे, एका टायमाला पैसे देणं ठीक आहे, पण सिक्स हंड्रेड रुपीजची मेहंदी तर चांगली तर दिसते, असं काय वाईट नाही दिसत. मी असं बोलते, असं सगळे माझ्या मी मी जेव्हा बाहेर जाते ना असं काय घ्यायला वगैरे, सगळ्या अशा हाताकडे बघता, छान वाटते, छान वाटतं आपल्याला. पण सिक्स हंड्रेड रुपीज मी माहिती आहे मच्छी पण एवढी महाग घेत नाही. म्हणजे मी जास्त जास्त माझं एक बजेट ठरवते की हंड्रेड रुपीज किंवा फिफ्टी रुपीज. आमच्या इकडे फिफ्टी रुपीज थर्टी, मी आम आम्ही आणि माझे हजबंडच राहतात, त्याच्यामुळे मी थर्टी रुपीज किंवा फिफ्टी रुपीजचं काय मांदेली असेल किंवा कधी काय प्रॉन्स घेतलं तर हंड्रेड रुपीज. मी कधी टू हंड्रेड रुपीजची मच्छी नाही घेत, कारण की मला ते असं वाटतं की दोनशे आणि पाचशे रुपयाचं मच्छी घेऊन हगायचं. <laughs> तर मला तर म्हणून मी घेत नाही. मग म्हणते नको, सहाशे रुपये मी खा खाल्ले आणि पोटी गेले असं मला वाटतं. म्हणून मी बोलते जाऊ दे. म्हणजे hundred rupees max to max me hundred rupees खर्च करते मच्छीसाठी. तर असं आहे. आपण एवढा पण खर्च नाही करू शकत, आपण मिडल क्लास आहे, त्याच्यामुळे एवढा पण खर्च नाही करू शकत. तर ठीक आहे ना, पण मी सहाशे रुपये खर्च केले नाही ह्या मेहंदीसाठी तरीसुद्धा मला कसं तरी वाटतं, कारण की पैसे काय झाडाला लागत नाही ना. पण आता तीन दिवस झालं, तर हा I think हा चौथा दिवस, तर मेहंदी आहे अशी काळी काळी झाली आहे बघा. आता पाठीमागे पण चांगली रंगली आहे. ॲक्च्युली जी मेहंदी आर्टिस्ट होती ती माझी स्टुडंट होती एक, म्हणजे मी जिकडे स्कूलमध्ये शिकवायची तिची बहीण होती. तर ती ॲक्च्युली मला बोललेली वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड, तर मी बोलली वन थाउजंड फाईव्ह हंड्रेडमध्ये तर मी नाही करू शकणार बाबा. तर मग मी म्हणलं मुझे कुछ तो डिस्काउंट दो, तर मी तिला फाईव्ह हंड्रेड बोलली, तर ती बोलली दीदी सिक्स हंड्रेड होएगा. तर त्याच्यामध्ये पण मी अजून डिस्काउंट तिला बिचारीला मागितला नाही, तिने मला दिलंही. पण मग मी विचार करत होते मी सिक्स हंड्रेडची करू की नको, करू की नको. मी खूप विचार क म्हणजे ज्या दिवशी मेहंदी काढायचा दिवस, म्हणजे ज्या दिवशी समजा सेक नेक्स्ट डे माझी ॲनिव्हर्सरी होती आणि ज्या दिवशी चोवीस तारीखला मेहंदी काढायचा दिवस होता, ज्या ज्या मी व्हिडिओ बनवला ना, त्यावेळेला मी विचार केला की मेहंदी काढू की नको काढू. तिला मी मेसेज पण केला की आज कॅन्सल कर दो, कारण की मी ना खूप असं विचार करते सहाशे रुपयाची मी मेहंदी काढू, सहाशे रुपयाची मी मेहंदी काढू. मी कधी एवढा खर्च नाही केला. मी इवन माझी लग्नाची साडी पण मी ना कोण कोण असं घेतात ना हज दहा हजार, अकरा हजार, बारा हजार, तर मी एवढा खर्च नाही केला लग्नाच्या साडीला पण.
हां, मी जास्तीत जास्त लग्नाच्या वेळेला माझं बजेट पण एवढं नव्हतं, तर जास्तीत जास्त मी अडीच अडीच की तीन हजारची काहीतरी साडी घेतलेली. अजून मी आहे आणि आणि मी एकदा पण तिला घातली नाही आहे. आणि कारण की आमचं कोर्ट मॅरेज झालेलं आणि मी ना एकदम साध्या सुधीमध्ये, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघा, आम्ही मी असं पिंक कलरचा गाऊन घातला आणि माझे हस्बंड पण होते. आम्ही वाचत होतो, एकामेकाचा साथ देणं वगैरे वगैरे सगळं. आवाज कमी करा ना, व्हिडिओ बनवते. तर ते तसं आम्ही म्हणजे मला तेव्हा बोलतात ना असं घाई गडबडमध्ये सगळं झालं, केलं कोर्ट मॅरेज. तर माझ्या नवऱ्यामध्ये मला सासू, देवर आणि नणंद या सगळ्यांची फिलिंग येते मला. नवरा मला काय एकटं नाही सोडत, असं असतं.
पॉज कर झालं.
जसे की माझ्या नवऱ्यामध्ये माझी सास, दीर आणि नणंद आणि माहीत नाही बाकी अजून काही रिलेटिव्ह असतील ते सगळे आहेत. आणि तो एवढा बडबड करतो, एवढा बडबड करतो, सास सासूसारखं बडबड करतो, नणंदसारखं बडबड करतो, जे असे टॉर्चर करतात ना तसं. तर असं आहे. मी तर बेस्ट बोलते लग्न करू नका. नवरा माझा बघतो. तर बेस्ट बोलते की लग्न करू नका, कोणीच लग्न करू नका. आणि करत असाल तर विचार करून करा लग्न. ठीक आहे. बघा नवऱ्याला असं जेवण वेगवेगळं बनवायला लागतं, सगळं करायला लागतं. पिंपल आलाय मला. तर असं आहे. तर ठीक आहे, भेटूया आपण उद्या. Now I am sleeping. Good night. माझ्या आलूचे पराठे बघा, मला खूप हसायला येत आहे. Good night, bye bye, take care, love love, like, support and subscribe my channel. Please please please, एक तो ड्रीम पूरा होने दो. Please like, subscribe and support. Bye.